ही आहे चिकन फ्राय थाळी आपली, जी आता फ्राय पॅनमध्ये फ्राय होते आणि भट्टी पेटते. अजून रोटी मारू शकत नाही, एक 15 मिनिट तरी लागणार. आणि आपल्याला एक टेबल लागलेला आहे, तिघेजण आहेत बाहेर आहेत, अजून आत आले नाहीत. अंडाकरी थाळी आपली तयार झालेली आहे पिकअपसाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये आहे. साहजिकच चिकन वगैरे ऑर्डर केलेली आहे. आज आहे शुक्रवार, आज ग्राहक होतं बऱ्यापैकी. जेवणाला सुरुवात करतो. आज थोडासा उशीर झाला, कारण तुम्हाला माहिती असेल, म्हणजे रेग्युलर व्ह्युअर आहेत त्यांना की एक लग्न आहे भाचीचं उद्या रविवारी. त्याच्यामुळे त्याचं जे तयारी आहे ती चालू होती घरामध्ये, फराळाचं वगैरे काय काय करणार ते सर्व महिलांचं. त्याच्यामुळे इकडे यायला उशीर झाला. बाजार वगैरे त्यांचा लग्नाचा वगैरे पण होता बराचसा, मेहंदी वगैरे ह्या सर्व गोष्टी. आज हॉटेल रविवारी शक्यतो बंद असेल. ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं की इलेक्शन जे आपलं चालू आहे त्याच्या अद्याप कुठल्याही हॉटेलला ऑर्डर आलेली नाही आहे. ऑर्डर आली बाय चान्स तर मग हॉटेल चालू असेलच, नाही तर रविवारी तुम्हाला लग्नाविषयी vlog बघायला मिळेल. बाकी कालचा व्हिडिओ मी पोस्ट केला होता. आपलं काल थोडंसं नियोजन चुकलं होतं संदर्भात. मान्य आहे, नियोजन चुकतं, माणूस आहोत आपण, मशीन नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या खाली कॉमेंट आले होते, मी वाचलं, मी रिप्लाय नाही दिलेला आहे अजून. पण अशा होतं की तुम्हाला बिझनेसचं नॉलेज नाही आहे, तुम्हाला बॅकअप प्लॅन करता येत नाही आहे. ॲक्च्युली हे फाईन डाईन रेस्टॉरंट नाही पहिली तर. दुसरं म्हणजे हा Kolhapurcha dhaba कन्सेप्ट आहे, Kolhapurcha dhaba. सांगायची गोष्ट म्हणजे कागलपासून निडोरीपर्यंत जवळपास 40-50 हॉटेल आहेत जी आपल्यासारखं सेम food सर्व करतात ग्राहकांना. तर त्या सर्वांचं जेवण संपतं, असं नाही की कोणाचं जेवण शिल्लक राहतं. आता काल जे ग्राहक आपल्याला 10:45 नंतर आले होते ते जेवण संपलं बाकीच्या हॉटेलमधून म्हणून ते चौकशी करत पुढे पुढे जात होते, त्यांना कुठल्याही हॉटेलमध्ये जेवण मिळत नव्हतं. जर तुम्ही म्हणत असाल की आमच्याकडं ते बिझनेस करायचा सेन्स नाही आहे किंवा तुम्ही बॅकअप प्लॅन करू शकत नाही आहे, तुमच्याकडे आयडिया नाही कसा बिझनेस चालू करायचा, तर मला वाटतं ही माझ्याबरोबर ही 40-50 जे धाबावाले आहेत त्यांना पण सेन्स नसावा कदाचित. मग प्लॅन केला होता की एक असा इव्हेंट ऑर्गनाईज करू जे असे जे कॉमेंट करलं ज्यांनी की त्यांना माझी खात्री आहे तुम्ही अशी कॉमेंट केली त्या अर्थी तुम्हाला बिझनेसचा सेन्स खूप छान असणार आहे, बिझनेस कसा रन करायचा खूप छान नॉलेज असणार आहे. सर तुम्हाला जर वेळ असेल, अपॉइंटमेंट तुमची जर भेटत असेल तर मी आमचा एक ग्रुप आहे इकडच्या हॉटेल मालकांचा संघटना आहे, बऱ्याच एक आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या माध्यमातून आम्ही संपर्कात असतो. तर तुम्ही आम्हाला तसं नॉलेज देऊ शकत असाल तर एक इव्हेंट आपण ऑर्गनाईज करू शकतो, जेणेकरून आमचं थोडंसं भलं होईल की कसा बॅकअप प्लॅन करायचा आणि नेमकं हॉटेल हे चालवायचं कसं ते. खरंच खूप नितांत गरज आहे आम्हाला. आणि जर तुम्हाला खरंच वेळ असेल तर प्लीज वेळ काढा तुमच्या सुट्टी दिवशी. तुमचं काय चार्जेस असतील ते आम्ही सगळे मिळून देऊ, पण तुम्ही एक आम्हाला एक छानसं एक नॉलेज द्या या संदर्भात.
हॉलचं वगैरे म्हणालात तर आमच्याच संघटनेमध्ये हॉटेल ह्याच्यामध्ये बरेचसे हॉल्स कागल साईडला आहेत. आपण विनामूल्य म्हणजे विदाऊट रेंट आपण ते हायर करू शकतो थोड्या वेळासाठी, 1 तास 1.5 तासासाठी. अपेक्षा आहे की तुम्ही याला तुम्ही उत्तर देऊ शकाल. तुमचे काही कॉन्टॅक्ट्स डिटेल असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आम्हाला संपर्क करा. तुमच्यासारखे नॉलेज असणारे गृहस्थ जर आमच्या भेटीला आले आणि तुमच्या माध्यमातून थोडंफार बिझनेससाठी आम्हाला सपोर्ट भेटला किंवा काही आयडिया मिळाल्या कसा बिझनेस करायचा, तर खरंच खूप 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 आभारी असणार आहे तुमचा आम्ही सर्वजणच. त्यामुळे प्लीज वेळात वेळ काढा आणि जर असा इव्हेंट आपण ऑर्गनाईज करू शकलो तर खूप बरं होईल. बाकी आता जेवणाला सुरुवात करतो शाकाहारी जेवणापासून आणि नंतर मग चिकन आल्यानंतर मांसाहारी जेवण पण करणार. बाहेरचा अंदाज घेऊन आम्ही जेवण करतो. आता तांबडा पांढरा रस्सा ज्यावेळी करतो त्याच्या वेळेला बॅकअप प्लॅन नेमका कसा करायचा मला आत्ता पण समजत नाही, कारण त्याच्यासाठी आपल्याला लागतो चिकन किंवा मटनचा स्टॉक सूप. आणि या ग्राहक आपल्याला जेवण संपत आलं त्याच्या वेळेला जो तांबडा आणि पांढरा रस्सा बनवायचा जी प्रोसेस असते जवळपास 1.5-2 तासाची असते. मग 9-10 वाजता जर आपलं जेवण संपलं आणि जर तांबडा पांढरा रस्सा आपल्याला परत मारायचा असेल तर त्याच्यासाठी नेमका बॅकअप प्लॅन काय करू शकतो ते त्यावेळेला म्हणजे जर इव्हेंट वगैरे ऑर्गनाईज झाला तर समजेलच. बाकी विषय असा आहे की आमच्या धाब्यामध्ये डिश सिस्टीम नाही आहे, त्याच्यामुळं तांबडा पांढरा रस्सा ह्याच्यावरतीच आमच्या हॉटेलला चालतात. मटण थाळी असो, चिकन थाळी असो, ह्या दोन्ही गोष्टीसाठी किंवा अंडाकरी थाळी असो, ह्या दोन्ही गोष्टीसाठी तिन्ही गोष्टीसाठी जेवढे आपले नॉनव्हेजचे पदार्थ आहेत त्याच्याबरोबर तांबडा आणि पांढरा रस्सा कंपल्सरी आहे. आपल्याकडे इव्हन एखादी डिश जरी गेली, चिकन हंडी, मटन हंडी, तरीसुद्धा त्याच्याबरोबर कॉम्प्लिमेंटरी तांबडा पांढरा रस्सा हा द्यावाच लागतो, कारण ती कोल्हापूरची आन बान शान आहे. तांबडा पांढरा रस्सा म्हणजे कोल्हापूरची ओळख आहे ती, आणि त्याचे आम्ही चार्जेस करू तुम्हाला हे होणे नाही. त्याच्यामुळे तुम्ही एखादी डिश जरी ऑर्डर केली त्याच्याबरोबर तांबडा पांढरा रस्सा तुम्ही कॉम्प्लिमेंटरी मागितला, कोणताही धाबावाला आमच्या भागातलं तुम्हाला नाही म्हणणार नाही, देणार 100% खात्री आहे. म्हणजे हाच आपण याचा बॅकअप प्लॅन कसा करू शकतो ह्या सर्व गोष्टींबद्दल जर नॉलेज मिळालं तर खरंच खूप बरं होईल. बाकी तुमच्या डिटेल्स वगैरे आम्हाला द्या आणि जर तसं असेल काहीतरी मी व्हॉट्सअप आपला जो ग्रुप आहे त्या माध्यमातून संपर्क सगळ्यांशी करतो आणि एखादा इव्हेंट ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न नक्की करतो. तर मग आता सुरू करूया आपण जेवणासाठी आणि याच्या व्लॉगसाठी. तर प्लीज कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, कारण हा vlog इंटरेस्टिंग होणार असणार आहे. कारण आपल्याकडे प्रॉब्लेम्स कधी काय येतील आणि कधी काय होईल काही सांगता येत नाही. त्यामुळे स्टे ट्यून. Thank you. हा आपण तंदूरचा अट्टा मळून ठेवलेला आहे आणि भट्टी पेटते, अजून रोटी मारू शकत नाही, 15 मिनिट तरी लागणार. आणि आपल्याला एक टेबल लागलेला आहे, तिघेजण आहेत बाहेर आहेत, अजून आत आले नाहीत.
हा मसाला थोडासा करून ठेवला आहे बॅकअपसाठी, कारण आपल्याकडं फोन येते, एन्क्वायरी येते बऱ्यापैकी आणि शक्यता आहे की रस्सा पुरवणार नाहीत. जर बायचान्स रस्सा मारावा लागला तर आपल्याला हा 1-1.5 नारळाचा मसाला करून ठेवलेला आहे. लागला तर मारू शकतो आहे, नाहीतर हा फ्रीजला राहू शकतो, काही अडचण नाही. शक्यता आहे की हा मसाला वापरता येतो कुठे पण, शाकाहारी जेवणासाठी पण वापरता येऊ शकतो आणि मांसाहारीसाठी पण. बाहेरचा सेटअप वगैरे लावून झालेला आहे. बाहेरकडे डीजेचा वगैरे आवाज येतो. आता याला कॉपीराईट वगैरे येणार नाही की माहिती नाही, पण आवाज येतो, कॅप्चर करतोय केवढं. काय ते कार्यक्रम आहेत बरेचसे आजकाल इकडे तिकडे, वराती वगैरे, जे काल लग्न वगैरे झाले असेल, आज असतील काय माहिती नाही मला एवढं, पण मोठ्यानं वाजतायत. पहिला जो तिघा जणांचा ग्रुप आला होता ते जेवून गेलेत, त्यांचा व्हिडिओ करता आला नाही. ते नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे 2 चिकन फ्रायचे आले. त्यांचं चिकन फ्राय फ्राय पॅनमध्ये फ्राय होत आहे. हे त्यांचे ताटं तयार झालेत. त्यानंतर आपल्याकडं एक ऑर्डर आलेली आहे चिकन फ्रायची, ते पण ताट तयार झालेलं आहे. आता आपल्याकडे एक चिकन फ्रायची ऑर्डर आहे, पण ताटाला काय काय आयटम आहेत बघा. फक्त पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आहे, ही चिकन फ्रायची प्लेट, चिकन 65, रोटी आणि राईस, एवढंच आयटम घेतात ते दरवेळेला येऊन. त्यांचं ताट तयार झालं आहे. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे आले चिकन फ्राय, अंडा करी आणि चिकन 65 बाकी आहे. आणि इकडे आहे ती स्पेशल व्हेजची, ती थाळी अजून लागायची आहे. त्यानंतर आपल्याकडं अंडा करी 2 थाळ्याची ऑर्डर आली होती, ती ताटात तयार झालेली आहेत. आणि हा राईस आपला जो आता टेबल चालू आहे त्यांचा बाकी होता. त्यानंतर आपल्याकडे ही ऑर्डर आलेली आहे शाकाहारी ताट आहे 120चं. आज ताटाला वरण आहे, डाळ नाही आहे. मित्रांनो, रात्री 12 वाजून 5 मिनटं झालेत, मी इकडे आलो होतो मोटर बंद करण्यासाठी. आत्ताच क्लोजिंग झालेली आहे. आता मोटरी रात्रपाळी चालू झाल्या आहेत आणि आत्ता इथं बंद करण्यासाठी यावं लागतं. ते आता जी लाईट दिसते तिकडे, तिथं हॉटेल आहे आणि तिथून इकडे जवळपास 200-300 मीटरवरती असेल हा ओढा आहे पूर्णपणे. म्हणजे दिवसाचा पण इथला व्हिडिओ केलेला आहे, बऱ्याच लोकांना त्या संदर्भात व्हिडिओ हा माहिती असेल, दिवसाचा जो व्हिडिओ बघितला असेल तो. जे नवीन बघतायत त्यांच्यासाठी तर जे शेतीपंपाचं इथं पाणी आपण चालू करतो आहे, जे खर्चाला पाणी वापरतो आहे, ते आपल्याला सोमवार ते गुरुवार, म्हणजे सोमवार ते गुरुवार ही सकाळच्या टायमिंग असते, त्यावेळी सकाळी पाणी भरतं. आणि शुक्रवारपासून गुरुवार रात्रीपासून चालू होते रात्रपाळी. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार 3 दिवस जी आपल्याला रात्री पाणी भरावं लागतं. 9 वाजता लाईट येते आणि सकाळी 6 वाजता काहीतरी जाते लाईट, 5:45 वाजता. त्यामुळे आता ही ज्यावेळी रात्रपाळी चालू असते त्याच्या वेळेला इथे पाणी चालू किंवा बंद करायला यावं लागतं. संध्याकाळी 5-6च्या दरम्यान ज्यावेळी उजेड असतो त्यावेळेला ऑटो लावून जातो आम्ही, पण रात्री ज्यावेळी बंद करायचं असतं त्यावेळेला क्लोजिंग वगैरे झाल्यानंतर इथून येऊन बंद करावं लागतं ते जागेवरून. जर बायचान्स ते शेती मालकाला किंवा अजून कोणाला ते पाणी हवं असेल तर ते रात्रभर चालू असतं. बाकी त्यांना नको असेल आणि फक्त हॉटेलमध्ये खर्चाचं पाणी भरायचं असेल तर मात्र ते येऊन बंद करून जावं लागतं. आता ही शेतवड आहे, सध्या ऊस वगैरे इथलं गेलेलं आहे त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. पण आता हे जी ऊस दिसत आहेत तुम्हाला ते सर्व वाढल्यानंतर तिकडं जाणं खूप कठीण काम आहे. कठीण म्हणजे कोणी जाऊ शकणार नाही इतपत कठीण, कारण ऊस डोकीच्या वर गेलेला असणार आणि रात्री अपरात्री ऊसाच्या मधून जाणं घातकी. त्याच्यामुळं आता काही दिवस, त्याच्यानंतर मग त्याचा पण काहीतरी इलाज करता येईल, तशी काही अडचण येणार नाही. कारण फक्त लाईट ही एक समस्या नाही आहे हॉटेलमध्ये, बरेचसे असे प्रॉब्लेम येत राहतात, त्यांना फेस करावं लागतं, त्याच्यावरती मार्ग शोधावं लागतात. पण एखादा प्रॉब्लेम आल्यानंतर इन्स्टंट मार्ग शक्यता कमीच आहे, लगेच कुठल्याही समस्येचं निराकरण होत नाही. परमनंट त्याच्यावरती सोल्युशन पाहिजे तर थोडं थांबावंच लागतं. आता हे कुठल्या तरी पाईपचं लिकेज आहे, पाईपलाईनचं, त्यामुळे तर पाणी रस्त्यावरती आलं आहे. बाकी हे आपलं हॉटेल अजून पण मी एक 100 मीटर दूर आहे. चला तर मग आता हॉटेलमध्ये जाणार, क्लोजिंग राहिलेली करायची, आणखीन मग निघणार आम्ही घरी.
मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 23 मिनटं झाले. तर आता क्लोजिंग वगैरे आवरलेली आहे, सेटअप वगैरे परत डाऊन केलं आहे, खुर्च्या वगैरे, झाड वगैरे मारून फ्लोअरचा. किचन पण क्लीन झालेलं आहे, स्टाफ केलेला आहे. आता आम्ही पण निघतो घरी. बिझनेस झाला बऱ्यापैकी आज. शुक्रवार होता, साहजिकच बिझनेस आपल्याला असतो शुक्रवारचा. उद्या आहे शनिवार, उद्याचं आणि रविवारी लग्न आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे. रविवारचं माहिती नाही, उद्या तर 100% हॉटेल चालू आहे. आणि आजच्या अपडेटबद्दल तुम्हाला सांगायचं तर आज बऱ्यापैकी ट्रक ड्रायव्हर थांबत होते गाडी. सहसा या हॉटेलमध्ये ट्रक ड्रायव्हर थांबत नाही, का तर वरून येताना घसरत लागते आणि इकडे जाताना चढ लागतो, त्याच्यामुळे तो त्यांचा मोसम कट करत नाही, त्याच्यामुळे थांबत नाहीत. आज का कोणास ठाऊक बरेचसे ट्रक ड्रायव्हर वगैरे थांबत होते. लोकलचे ग्राहक आपले झाले, रेग्युलर झाले, बाकी बरेचसे आउटसाईडचे पण ग्राहक होतेच. आउट ऑफ मेनू थाळ्या जाणं बंद झालं, जसं की गावाकडची थाळी, मालवणी थाळी किंवा बटर चिकन थाळी, या सगळ्या थाळ्या खूपच कमी जात आहेत. ग्राहक आलं, मेनू पाठ आहे, आलं चिकन फ्राय किंवा मसाला सांगतं, मटण पाहिजे असेल मटणाला विचारतं, असेल अवेलेबल तर ते बी. जास्तीत जास्त ट्रक ड्रायव्हर वगैरे येतात. ड्रायव्हर लोक का कोणास ठाऊक पण अंडा करीच फक्त खातात. याचं काही कारण असेल तर मला प्लीज सांगा कमेंटमध्ये, कारण 3 वर्ष झालं हॉटेलमध्ये हा बिझनेस करतो आहे आणि बऱ्याच वेळेला मी ड्रायव्हर लोकांना बघितलं आहे, क्वचित कोणतरी चिकन वगैरे खातं नाही, तर जास्तीत जास्त अंडा करीच खातात. मग ते अंडा करीला का प्रिफर करतात मला समजत नाही, म्हणजे मला ते कारण माहिती नाही. मग त्यांना झोप वगैरे त्याच्यासाठी करतात का बाकी अजून काही कारण आहे, कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.